सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 386 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4351 रुपये, तर सर्वसाधारण दर 4280 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 17 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4425 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर 4225 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4401 रुपया, जास्तीत जास्त दर 4211 रुपये, तर सर्वसाधारण दर 4201 रुपया. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर 4210 रुपये, जास्तीत जास्त दर 4260 रुपये, तर सर्वसाधारण दर 4231 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.